राष्ट्रवादी काँग्रेसच्या आमदारांसाठी स्पेशल डिनरचं आयोजन करण्यात आलंय. उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या वाढदिवसानिमित्त पक्षाच्या नेत्यांसाठी जेवणाचा बेत. कृषी मंत्री डिनर पार्टीला उपस्थित राहणार का याकडे लक्ष. मुंबईत राष्ट्रवादीच्या आमदारांसाठी खास जेवण. अजित पवारांच्या पक्षाचे मंत्री, आमदार आणि माजी मंत्र्यांसह खासदार, महत्त्वाच्या नेत्यांनाही आमंत्रण.
शेवटी असं आहे की सशक्त लोकशाहीमध्ये विरोधी पक्ष म्हणून आपली भूमिका त्यांना बजावायला लागते. आज राज्यपाल महोदयांना त्यांची भेट त्यांनी घेतली आणि राजन विचारे यांनी जी काही वक्तव्य केली नैतिकतेबद्दल, या सरकारमध्ये दम नाही, शिवसेनेची सुरू असलेली पडझड ठाण्यामध्ये फार फार तर त्यांनी जर ती जरी कंट्रोल केली ना तरी त्यांच्या पक्षाचं बल होईल. रोहित पवारांची अवस्था सध्या चोराच्या उलट्या बोंबा अशी आहे. ज्यावेळेला मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना मागच्या युती सरकारने घोषित केली त्यावेळेला हीच महाविकास आघाडीचे नेते कोर्टामध्ये गेले या योजनेच्या विरुद्ध. आपल्या घोषणापत्रामध्ये आम्ही 1500 नाही तर 3000 रुपये महाराष्ट्रातल्या माता भगिनींना देऊ अशा प्रकारचं घोषणापत्रामध्ये त्यांनी जाहीर केलं. आणि त्यामुळे रोहित पवार काय म्हणतात ह्याला फारसं महत्त्व न देता सरकारची मानसिकता स्पष्ट आहे की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना चालू राहील.